हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आनंदी दिघे साहेब असतील, साबीरभाई असतील, यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. खरं तर आपल्या सर्वांचे नेते आदरणीय ह्या विभागामध्ये ज्यांनी शिवसेना तळागाळापर्यंत आपल्या सर्वांच्या साथीने नेली, ते आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेबजी दांगट यांना सुद्धा मला धन्यवाद देणं फार गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी सर्वांनी, तुम्ही लोकांनी, जुन्या लोकांनी रोपटं लावलं म्हणून ती मधल्या काळामध्ये लोकसभेला चिन्ह नाही, विधानसभेला चिन्ह नाही, म्हणून त्या तडफेने खरं तर मी पुन्हा एकदा बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर हा विक्रम घडला. एक सर्वसामान्य माणूस अपक्ष म्हणून विधानसभेवर गेला आणि शिवभूमीने पुन्हा एकदा भगवा फडकवला आपल्या सर्वांच्या साक्षीने. आणि आता कालच्या निवडणुकीमध्ये मला संधी दिली, साहेबांनी बोलून घेतलं की म्हटले तुला मी 5 नगरपंचायतच्या जबाबदारी देतो. म्हटलं साहेब 5 नका देऊ, 4च द्या, मला जेवढं झेपल तेवढंच द्या. आणि मग मी जुन्नर, मंचर, खेड आणि चाकण या 4 आपण नगरपालिकेचे निर्णय घेतले. तिथल्या सर्व लोकांना एकत्र केलं, तिथे मला सर्व लोकांनी साथ दिली. सन्माननीय सुरेशजी गोरे आमचे मित्र मधल्या काळामध्ये करोनाने वारले आमदार, त्यांच्या धर्मपत्नीला नगराध्यक्षाची उमेदवारी आपण जाहीर केली पहिल्यांदा. त्यांचे बंधू नितीनजी असतील, त्यानंतर अतुलजी देशमुख साहेबांचा मी प्रवेश घेतला. त्यानंतरच्या कालखंडामध्ये त्या भगवानराव पोखरकर जिल्हा प्रमुख होते, अलीकडच्या इकडे आपल्या भागामध्ये देवीदास दरेकर यांना बरोबर घेतलं आणि मग सर्वांची मोड बांधून अतिशय चांगल्या पद्धतीने चाकणचा नगराध्यक्षपद आपण 7,000 मताधिक्याने जिंकलो आणि 15 नगरसेवक, प्रचंड बहुमत. त्यानंतर दुसरं आपण जे जिंकलं ते खेडमध्ये आपण ज्या जागा जिंकल्या त्या जागेमध्ये आपण सुद्धा बहुमत घेतलं. त्याच्यापैकी 13 जागा नगरसेवक पदाच्या आणि नगराध्यक्ष आपला 2100 मतांनी आपला जिंकला. तिथे फार मोठी कामगिरी. तिसरं आपल्याला माहिती आहे की ज्यांनी अनेक वर्ष, गेल्या 40 वर्ष त्यांनी राज्याच्या राजकारणामध्ये मोठ्या पदावर कामं केलेली मंडळी करता आंबेगाव तालुक्यामध्ये होती, ज्यांनी ह्या शिरूर लोकसभेचे अनेक वर्ष खासदारकीचं नेतृत्व केलं, आपल्या सर्वांचं नेतृत्व केलं, ही सगळी बडी बडी मंडळी त्या ठिकाणी होती. पण तिथे सुद्धा पुन्हा एकदा त्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सर्व मंडळी, मी तर खरं तर मंचरचं प्रत्येक घराणघर केलं. दत्ता गांजाळे यांनी करोनामध्ये केलेलं काम आणि त्यांच्या पत्नीला, धर्मपत्नीला दिलेली उमेदवारी ही सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करून गेली. आणि ते स्पर्श केलेली उमेदवारी आपल्याला माहिती आहे की ही जी स्पर्श केलेली जी उमेदवारी असते ती लोकांना भावते, ती लोक मानतात. आणि मी तो सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. मी सुरुवातीला साधा राऊंड मारला मंचरमध्ये आणि मला फुल विक्रेते असेल, चर्मकार असेल, नाभिक असेल, भाजीवाला असेल, फुलवाला असेल, पाणीवाला असेल, या सर्वांनी सांगितलं, वडापाव विक्रेता असेल, म्हणजे दादा काही असताना फक्त दत्ता गांजाळेंच्या पत्नीला तुम्ही तिकीट द्या, आम्ही साधी साधी माणसं काम करू. कारण साध्या माणसाला वेळेला कोण उत्तर देतो तर फक्त शिवसेना देते, या माणसाला फक्त उत्तर देते.
आणि म्हणून तो निर्णय मी घेतला आणि तिथे प्रचंड अशा पद्धतीच्या संघर्षातून आपण विजय प्राप्त केला. ठीक आहे, ते नगरसेवक आपल्याला कमी आले, 3 आले, परंतु मात्र दैदिप्यमान विजय झाला. मुख्य असलेल्या खुर्ची आपल्या ताब्यात शिवसेनेची आली. चौथी जी होती ती जुन्नरची, ती अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई होती. शिवसेनेचा भगवा खाली येण्यासाठी तिथे 12 बलुतेदारांपैकी अनेक लोकांना विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीने उभं करायचा प्रयत्न केला आणि त्या सगळ्यांना उभं केल्यानंतर एक लक्षात माझ्या आलं की या सर्वांना भगवा ध्वज इथं फडकून द्यायचा नाही. परंतु मी सुद्धा शिवाई मातेच्या चरणाला स्पर्श करून आलो आणि म्हटलं काही झालं तरी चालेल, जीवाचं रान करेल, परंतु भगवा सोडणार नाही. आणि भगवा पुन्हा एकदा शिवनेरीवर महाराजांनी डवरला. गेल्या 40 वर्ष मपा काजळेसारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता लढतोय शिवसेनेसाठी, पण त्यांना विनाकारणाने अनेक लोक त्यांना मागं ओढत होती, त्यांना त्रास देत होती. आतापर्यंतचा नियम असा आहे की आयुष्यामध्ये चांगल्या माणसालाच रामदास खूप त्रास आहे, वाईट काम करणाऱ्या माणसाला त्रास नाही. वाईट बोलायला एक सेकंद लागतो माणसाला, बोलायला काय लागतं वाईट? वाईट बोलणं सोपं आहे, फक्त घाण करून मोकळं व्हायचं. पण चांगल्या करणाऱ्या माणसाला खूप त्रास आहे. परंतु मपा गाजरेला मी जवळ घेतलं, त्यांना विश्वास दिला, त्यांना सांगितलं की तुमची धर्मपत्नीला उभी करा. त्या बिचारीने खरं तर तब्येत पण बरी नसते, पण म्हटले की इतक्या वर्ष माझ्या नवऱ्याने काम केलंय आणि दादा तुम्ही माझ्या घरामध्ये रात्री 1 वाजता आलात मला विनंती करायला, आपण आलात, मी ही शिवधनुष्याची लढाई लढेल. आणि पाहता पाहता संघर्षाची लढाई झाली. पहिल्या वॉर्डपासून तर शेवटच्या 10व्या वॉर्डपर्यंत तारेवरची कसरत चालली होती, पण मला विश्वास होता. आणि या संघर्षामध्ये 280 मतांनी आपण मताधिक्य करून आणि खाली बहुमत घेऊन नगरसेवकांचं संपूर्ण सत्ता जुन्नर तालुक्याच्या शिवभूमीवर आली. त्यामुळे आता या सगळ्या बाबतीमध्ये खूप प्रचंड आनंद आम्हाला झाला. खरं तर अनेक वर्ष शिवधनुष्य खूप संघर्षात गेला. मी वेळोवेळी पाहिले अनेक लोक फक्त शिवसेनेचा आव आणतात, पण शिवसेना वेळोवेळी लोकांच्या दरवाज्यात नेऊन विकतात, वेळोवेळी बंगल्यावर नेऊन विकतात, त्या शिवसेनेची बोली लावतात. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे, मला जिल्हा परिषद पंचायत समिती अतिशय जबाबदारीची फार महत्वाची आहे. रामदास शेट्टी आमचं काम केलं पंचायत समितीला, आमच्या भानुमामाने काम केलं आमच्या जिल्हा परिषदला. अहो तुम्हाला मी सांगतो, साध्या साध्या आमच्या प्रसन्नांनी काम केलं जिल्हा परिषदला शिवसेनेच्या माध्यमातून, आमच्या नैनाताईंनी काम केलं. खरं तर शिवसेना हे हत्तीचं बळ आहे. शिवसेनेला बरोबर घेऊन चाललं हे कुठल्या येड्या गडवायचं काम नाही. शिवसेना ही अशी आहे की जी बेंबीमध्ये असते ना तीच ओठावर बोलते. आणि म्हणून शिवसैनिकांच्या बाबतीमध्ये बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं की शिवसैनिक हा निखारा आहे, त्याच्यावर जर धूळ बसली असेल त्याच्या फुंकर मारा आणि त्याला फुलवा. खरं तर किती नेते येतात आणि किती नेते जातात, परंतु मात्र आपण कुणाच्याही समोर झुकणार नाही. हे जसं शिवाजी महाराजांनी सांगितलं, शिवाजी महाराजांनंतर जसं बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं आणि बाळासाहेब ठाकरे नंतर मी कुणासमोर झुकणार नाही असा सर्वसामान्यातला ह्या पश्चिम महाराष्ट्राचा हिरा कोण असेल तर ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांनी खरं तर हा स्वाभिमान, त्यांनी हा स्वाभिमान आपल्या सर्वांना दिला म्हणून मला खात्री झालेली. आता बघा कसं असतं लोकांचं, खुपल्यावर खूप लोक असतात, ते आम्हाला सांगत असतात. कालचा विजय मिळाल्यानंतर मला सांगतो चाकणच्या चौकामध्ये हे JCB लावून लोकांनी माझं स्वागत केलं. म्हणजे साहेब कालपर्यंत आम्हाला वाटत होतं की शिवसेना शिवसेना संपली, पण मी तुम्हाला सांगतो दक्षिण आणि उत्तर हा जो टोक आहे पुण्याचं, असा कोल्हापूरपासून नाशिकपर्यंत, तर मी तुम्हाला सांगतो पुणे शहराच्या अलीकडं राष्ट्रवादीला मी यावेळेला येऊन दिलेला नाही. हा सगळ्यात मोठा विजय उत्तरेचा. आता आपण तर इथं जिंकलोच आहे, पण उत्तरेबरोबर आता आपल्याला दक्षिण सुद्धा जिंकायचं आहे. दक्षिण जिंकलं पाहिजे ना आपल्याला. जाऊ एकदा, ते अनेक वेळा आपल्या घरापर्यंत आले, आता आपण इकडून जाऊ त्यांच्यापर्यंत. पुरंदर जिंकू, जेजुरी जिंकू, इंदापूर जिंकू आणि बारामतीवर सुद्धा एक दिवस शिवसेनेचा भगवा फडकू. आपल्याला त्यांना जमू शकतं, आम्हाला न जमणं काय आहे? आम्ही शिवरायांचे मावळे आहोत, आमच्या मनगटात हिंमत आहे, पण आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला न्याय द्यायचा आहे, आम्हाला सर्वसामान्याबरोबर घेऊन जायचं आहे. एकतर मी निर्व्यसनी आमदार आहे, आयुष्यामध्ये निर्व्यसनीपणा घेऊन चालल्यामुळे मला माझ्या आयुष्यामध्ये कमीत कमी त्यांच्या आईवडिलांना खात्री झालेली आहे किंवा एखाद्या पत्नीला खात्री झाली आहे. कोण फोन केला रात्री, हा सुदर्शन कुठे आहे, समजा पत्नीने फोन केला, अहो मी शरद दादा बरोबर आहे, रात्रीचे 1:30 वाजले, दादा आहेत का, मग काय हरकत नाही, मग या सावकाश. म्हणजे शरद दादा आहे, त्यांच्या बरोबर आहे याचा विश्वास प्रत्येक घरामधल्या माणसाला आलेला आहे. नाहीतर इतर जर समजा ट्रॅक चुकला आणि जर लेझिम खेळत जर कार्यकर्ता आला का समजायचं मग इथून पुढं घरादाराचं आपली राख रांगोळी झाली. पण तसं काय राहिलं झालेलं नाही. त्यामुळे हा इतक्या वर्षाचा संघर्ष सन्मानपूर्वक झाला. आपण जो सन्मान, जो विश्वास माझ्यावर दिला आणि छोटे खाली सत्कार जो माझा तुम्ही घेतला, हा घरचा सत्कार आहे, मला मुले आली पण नाही. 5:30 वाजल्या कार्यक्रम मी आलो आणि अचानक तुम्ही मला सांगितले की आम्हाला तुमचा सन्मान करायचा आहे. हा सन्मान मी आपला सर्वांचा सहृदय जपतो. मी ज्यांचं आत्ताच नाव घेतलं की जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून ज्यांनी जिल्हा परिषद केली आणि ते आपल्या समोर ठेवली, त्या प्रसन्न डोके साहेबांचं सुद्धा मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय आपले समन्वयक आहेत, त्यामुळे त्यांना या ठिकाणी मी आदरयुक्त धन्यवाद व्यक्त करतो. चिवंजी शिंदे पंचायत समितीचे आपले सदस्य आहेत, तरुणांमध्ये वावरणारा माणूस सन्माननीय जयसिंगराव पोटे आणि आपण सगळे मंडळी विश्वासराव रामदास आपण सचिन असेल, आमचं स्वप्नील असेल, रामदास असेल, धनंजय असेल, खरं तर सगळेच जण आपण प्रत्येक माणूस हा खरं तर घटक आहे आपल्या सर्व व्यवस्थेचा. आपण माझा जो सन्मान केला, घरचा सन्मान आला की माणसाची जरा बेडकोळीमध्ये जरा थोडी ताकद येते, असं वाटतं आता मग आता किती युद्ध करायचं, आता युद्धाला निघलं पाहिजे बाहेर. आणि मला खात्री झालेली आहे बघा, ह्या वेळेला जिल्हा परिषदवर 100% आत्तापर्यंत 75 वर्ष जो इतिहास घडला तो आपण घडवणार आहोत. आणि तुम्हाला मी सांगतो, माझ्या विश्वास ठेवा, मी आपल्याला सांगतो की ह्या वेळेला चॅलेंज आहे पुणे जिल्ह्याच्या त्या टोकाला, जिल्हा परिषदच्या वरच्या खुर्चीवर 100% परिवर्तन झालेलं दिसेल आणि तिथं सर्वसामान्यांची सत्ता जिल्हा परिषद येईल. पंचायत समिती आपण जिंकूच, परंतु जिल्ह्याच्या जिल्हा परिषद सुद्धा परिवर्तन झालेलं तुम्हाला दिसेल, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. थोडा बदल अपेक्षित असतो, त्याचं कारण असं आहे अनेक वर्षे त्यांनी कामं केली, पण सगळ्यात मोठा 80% निधी पहिल्यापासून तिकडंच गेला. कुठं? दक्षिणेला, दक्षिणेला गेला.